कोळगाव ते शिखर शिंगणापूर पायधज दिंडी सोहळा मानाची धज शिखर शिंगणापूरकडे रवाना. कोळगाव तालुका श्रीगोंदा येथून शेकडो वर्षांची परंपरा लाभलेली मानाची धज जाते. गुरुवार दिनांक 11 रोजी कोळगाव ग्रामस्थांनी वाजत गाजत श्रद्धापूर्वक वाटी लावली. दरवर्षी गुढीपाडवा झाल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी मानाची धज कोळगावमधून निघते. शिखर शिंगणापूर येथे मानाच्या 6 धज असून कोळगाव येथील धजेचा पहिला मान आहे. यामुळे कोळगावच्या धजेला विशेष महत्त्व आहे. शिवरात्रीला धज आणली जाते. अमावस्याच्या अगोदर विणून भरली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी विधिवत ध्वजपूजन करून गावातून वाजत गाजत मिरवली जाते. महादेव मंदिरात आरती होते. यानंतर धज वेशीबाहेर मारुती मंदिरात ठेवली जाते. रात्री हरिजागर केला जातो. धजेचा मान अशोक महाराज गोंगे साळी यांच्याकडे आहे. शिखर शिंगणापूर येथे अष्टमीला सकाळी ध्वज पोहोचते. त्यानंतर विधिवत पूजन होऊन दुपारनंतर ध्वज लावण्यासाठी निघते. यावेळी कोळगावमधील 18 पगड समाज त्या ठिकाणी हजर असतो. हर हर महादेवच्या जयघोषात गुलालाची उधळण करत पोलीस बंदोबस्तात ध्वज लावण्याचा कार्यक्रम होतो. शंभू महादेव मंदिर ते बळी अर्थात अमृतेश्वर मंदिर या मंदिरांना ध्वज बांधली जाते. ध्वज म्हणजे फेटा किंवा पागोटे, तर कुणी याला महादेव पार्वती मातेची बाशिंग म्हणून पण संबोधतात. कारण अष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता शंभू महादेव पार्वतीचे लग्न लागते. या देवाच्या लग्नालाच कोळगाव ग्रामस्थ वराडी म्हणून जात असतात. देवाचे लग्न लागल्यानंतर खऱ्या अर्थाने शिखर शिंगणापूरची यात्रा चालू होते. अष्टमीला चालू झालेली यात्रा बार्शीपर्यंत चालते.
कोळगाव ते शिखर शिंगणापूर शंभू महादेवाची ध्वज हरिभक्तपरायण गोंगे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या महाराष्ट्रामधील मानाच्या 3 ध्वज शिखर शिंगणापूरला असतात, त्यातली मानाची ध्वज आपली आज शिखर शिंगणापूरला निघालेली आहेत. खर तर महादेवाचं आणि पार्वतीचं लग्न लावायसाठी हे सगळे वऱ्हाड त्या ठिकाणी कोळगावरून निघालेलं आहे. डोक्याचा पागोटा आपण जो म्हणतो तो पागोटा त्या ठिकाणी आपला पागोटा नवरदेवासाठी कोळगावून त्या ठिकाणी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली चाललेला आहे. आपण सगळ्यांनी आनंदाने त्याला वाटे लावले. अष्टमीच्या दिवशी मानाची ध्वज त्या ठिकाणी जाईल, महादेवाचं लग्न होईल आणि नंतर कार्यक्रमाची यात्रा संपते. तर आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी अष्टमीला सुद्धा यावं अशा प्रकारची विनंती करतो. सगळ्यांना मानाच्या ध्वजीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.